तर कसे काय मित्रांनो, आज गणपती विसर्जन असा आणि आम्ही जातो आता वाट बेनूक. थोडे जण पुढे इले असत, आंब्याचे टाळ लागतात म्हणून ते आता थोडे तोडले होत. सगळे जण पुढे चलतात, वाट खैसून करूची तो आता विचार चाललो हा, बघूया. तर मित्रांनो, पाऊस मोठो इलो, आम्ही थांबलो आणि ह्यो एकटोच पुढे गेलो वाट बघूक, भिजतच गेलो. आता आम्ही नदीर इलो, हय थोडे मानगे लागतात ते तोडून घेतलो. विसर आता एकदम व्यवस्थित साफ केलो. अमित काका थंय आता वाटेर साफ करून घेता. आता तुम्ही बघू शकताय नदीत पाणी पण खगू इला. विठ्ठलना आता खूप वेळा हातात कोयतो घेतले ना, आणि तुम्ही बघू शकताय काठी कसे बाणारके उडवून देता पाण्यात.
अशा प्रकारे गणपती विसर्जनाचा घाट रेडी झालेला आहे. सगळी रस्त्याची साफसफाई केलेली आहे आणि आता जाणार आम्ही सर्वजण मामण्याचं जेवायला आणि त्याच्यानंतर ओवशाची तयारी, गौरी पूजन करून नंतर गणपती विसर्जनाची तयारी चालू होईल. पुन्हा एकदा जाता जाता वाट फायनल नजर मारून लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या कोकणातील दाखवण्यात येतील.